मित्रांनो, माऊलीने खूप मोठं नुकसान केलं आता. हे बघा, हे रिमोट हातामध्ये आणि प्लेन या झाडावर अडकलंय. ते गुलाबी दिसतंय का एकदम झाडाच्या मधोमध आहे सेंटरला. हे बघा, तर आता आम्ही बांबू काढले. हे बघा, हे बांबू आणि आता हे बांबू एकाला एक बांधून मग आता वर करू. बघू आता ते ड्रोन, ड्रोन नाही, विमान आहे. ते विमान निघतं का बघू आपण.
पप्पा.
गुलाबी कलर, गुलाबी कलर मध्ये दिसतंय बघा हे.
पप्पा.
हे बघा.
पप्पा. एकदा चालू करू का?
हा, चालू करून पाहा बरं. हे बघा, आवाज येतोय तिथे. हे बघा, आवाज येतोय तिथे. हे बघा. नको, बंदच राहू दे माऊली. तर आता बघू, आता हे बांबूला बांबू बांधून जर कधी विमान निघालं तर बरं होईल, कारण की ह्या झाडावर चढता येणं शक्य नाही.
करू का? निवड.
तर ते झाडाच्या एकदम मधोमध अडकलंय, त्याच्यामुळे ते निघल का नाही काही गॅरंटी नाही. तरी पण आता आपण प्रयत्न करणार आहे, कारण आजच ते माऊलीला सबस्क्रायबरनी गिफ्ट दिलं होतं ते विमान. हे बघा, हे काथ्याने आता हे दोन बांबू एकत्र केले, बांधून घेतले पक्के.
पप्पा. पप्पा.
हा.
आता ते बाहेर निघाल, हे ते प्लेन बाहेर निघाला, परत उडवायचं का?
तुला देणार नाही भाऊ आता.
मग तुम्हाला फोन देणार नाही आता.
याल देऊच नका. झाडाच घालते.
हा, तू एवढे ड्रोनचं वाटोळं केलंय, हेलिकॉप्टरचं वाटोळं केलंय.
तुम्हाला फोन देणार नाही. मग परत निघाला, मग इकडं उडवा ना.
काय तुला समजत नाही कसं उडवायचं?
नाही नाही, परत उडवायचं.
एकतर ते उडवायला प्रॅक्टिस लागते माऊली.
नाही उचला.
उचला.
उचला आता तुम्ही.
उचला.
आता हे बघा, हा हे दोन बांबू आहे ना एकत्र बांधले. आता हे उचलले बघा.
अरे बाबा रे. अरे ते
<laughs>
माझी हाईट पुरा झाली. कसं झालंय?
हे बघा, दोन बांबू बांधले, एकदम मोठे मोठे बांबू आहे हे.
खाली का? वर करायचं कसं?
<laughs> हे बघा, चार जण.
वर करायचं का? अरे बाबा.
<laughs> काय खरं नाही भाऊ आता.
थांबा, घ्या मागं. फोन काढून त्याला परत. मागं होय रे मागं. हा, असं असं.
किती वर जाणार?
थांब थांब थांब. हा, असं टेकी टेकी चाल.
एक तर खाली.
ते ना शक्यच नाही इकडून.
बरोबर. हा, वाकतो.
टेकू असं करू.
ते डोक्यात यायचं एखाद्याच्या.
अरे बापा.
हा हा हा. आता सरळ दोघा तिघांनी वर करा. त्या बॅच घाला.
बांबू. ओहो, हा, गेला गेला गेला.
गेलंय.
अरे इकडे डोक्यात पडत बस. ओहो, थोडं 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 निघालं.
माग वय रे, काठी तर इकडं पडली तर.
इकडे माग माग राहू नका बरं का बांबू.
लोटा जोरात आणि थोडी वर करा.
असं झालं.
मांस बसायचा निवारा.
निघाल निघाल, थोडस थोडस.
कुठे रे?
हा, इकडून इकडून आलं, इकडून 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 आलं मामा ते.
कुठे गेलं?
इकडून आलंय.
अरे.
गंगा, तू इकडून वळ ना, अशी इकडून दिसत आहे.
ते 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 हा, तिथं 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 तिथंच तिथंच, वरती वरती मामा, वरती. हा, तिथं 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 मामा, तिथं, हा, तिथं तिथं तिथं.
अरे, तो बांबू फिरू राहिला.
थोडस मामा वरती करा.
तिकडून पडेल.
पडल एखाद्याच डोक्यात, लांब व्हा बरं का.
हा, लांबच आहे.
मागं, मागं.
मामा कडे बांबू घेऊन फिरायला. तुम्हीच असाल वावरात.
ते ती काठी ना, ती वरती पुरतच नाही, नीट निघतच नाही राहिली.
हा. हा ना. आ, मामा वाकडी झाले.
हात दुखायला लागले बरं का, कारण की तो बांबू पाहिला का कसा वाक.
तो बांबू कसा वाकला, एक साइड झाला बांबू. इकडून आलंय मामा ते. थोडस थोडा थोडस कंट्रोल करा.
हा ना, थोडं राहिलं.
बांधायला घेऊ पण परत त्याला वर करायला सरळ करायला लिखाण.
तिकडून नाही, ते तिकडल्या साईडने गेलंय मामा ते. मामा, तिकडल्या साईडने गेलंय ते.
ते ना एक खालून आणि वरून बांधावं असं वाटतंय मला बांबू.
परत?
हा ना.
परत एक बांधायचं आहे.
हा.
सोडा मग खाली, येऊ द्या खाली. आ, धरा, चला बांबू, बांबू चला खाली.
बाबू.
अजून एक बांबू बांधायचा का?
नाही नाही.
मग?
संपला, एवढंच होता. तू कुठे सुतळी कुठे फेकली?
अजून एक बांबू बांधायचा आहे, कारण की या बांबूने झालंच नाही.
सुतळी कुठे सुतळी?
पाहते आंबाले आज.
<laughs> हात दुखत असतील मामा.
अरे, तुला सांगतो, ते हात इतके खतरनाक झाले ना, कसं पकडले मलाच माहितीये.
दे बरं, मी काढून पाहतो.
दोन बांबूचं वजन खूप खतरनाक आहे.
मग.
नको माऊली, लागल.
मामी, निघल का?
काय माहिती आता, निघाला तर चांगलाच, एवढा प्रयत्न करून. नाही तर मग काय, आता सगळी मेहनत पाण्यात.
हा.
हा, दोरी आणली. याने करून ठेवले ना रिकामा उद्योग. आजच आणले ना, आजच ते वरती जाऊन अटकले. त्या पाहिलं मग गडी माणसाची ताकद, बाई माणसाची ताकद.
हा मग.
गडी माणूस जरा कसकावून बांधित आहे.
बांबू उचला. तर मित्रांनो, ते विमान काय निघा ना, तर आता पुन्हा एकदा बांबू मी व्यवस्थित बांधलाय बरं का एकाला एक. आणि माऊलीला भेटायला सबस्क्रायबर पण आले. कुठून आले बघा हे. कुठून आले तुम्ही? कसारा. हे सगळे व्हिडिओ बघता का? सगळेच ना? <laughs>
थोडस वरती करू, उभा बाय माणसाचं काम.
तो हा असं असं हा असा तुम्हाला जमल का तोपर्यंत काढायला? फक्त तुम्ही बाजूला मागे पडेल बांबू हा. तर आता हे दादा आहे कसाऱ्याचे, आता त्यांनी उचललाय बरोबर बांबू. बघू आता ते विमान निघतंय का नाही. हा धक्का द्या खालून, ते इकडून बरोबर दिसेल. हा इकडून दिसते बरोबर. हे बघा या ठिकाणी अडकलंय ते गुलाबी कलरचं विमान. लाईट पण लागताय त्याचे, तर ते निघायला पाहिजे बा. खरं हा आलं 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 आता आलं. येऊ द्या खाली आलं. हा थोडं राहिलं, येऊ द्या येऊ द्या येऊ द्या. वर करा बांबू, फक्त बांबू वर करा. हा वर करा अजून. हा वर करा, वर करा फक्त अजून बांबू त्याला. हा वर करा बांबू, वर करा. हा
आमच्याकडे आणि तुम्ही मदत करू लागा एक माणसाच्या निवारण.
त्याला तार बांधायची का ग बांबूला?
तार बांधलं लवकर येईल.
हा अरे थोडं राहिलं.
चालू करा.
तारच बांधायला लागला त्याला.
ए, तिकडे गेलं.
कुठे गेलं, कुठे गेलं? सरका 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 बांबू.
बा मागे घ्या थोडासा, थोडंसं मागे घ्या, थोडंसं मागे घ्या बांबू. घ्या तो मागं. हा लोटा आता. हा, लोटा, लोटा.
आलं.
त्या साईडला घे.
कुठे कुठे कुठे? तिकडून गेलं. कुठे आहे माऊली? कुठे? अरे हा मामा इकडून आलं, इकडून या.
तिकडून लोटा ना इकडं.
ते बरोबर मध्यभागी गेलं आता.
आता बघा आपलं ड्रोन विमान बघायला किती लोक आले पाहिले ना. नको ते ड्रोन विमान आहे ना थोडं राहिलं, मी इकडून ढकललं ते भलत्याच फांटीला जाऊन अडकलंय. तिकडून दिसतंय का?
हा इकडून दिसतंय, इकडे या.
पाठमध्ये ते. हा.
हा तिथं तिथं.
त्या, त्या, त्या. हा. वाटा. वाटा.
घे अटकलं ते इकडून.
काय माहिती आता निघत का नाही, प्रयत्न चालू आहे.
जाऊन बसला आता ते. हा, त्याला लटकलंय बरोबर.
लटकलं लटकलं.
लटकलंय त्याला.
कुठे? ओ, आलं, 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 आलं. आलं, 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 आलं. लोटा लोटा लोटा.
येऊ द्या. काउंटिंग चालू आहे का पाहून घ्या.
हा हा चालू आहे चालू आहे.
अरे नाही फुटणार ते, काय होत नाही.
आलं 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 आलं. लोटा.
तर मित्रांनो, बघितलं, आता आपलं विमान काढण्यासाठी हे बघा किती लोक होते बघा या ठिकाणी बघायला, आहे का नाही? तर अखेर अर्ध्या तासानंतर आम्ही विमान हे काढलंय. तर कसरायचे आपले सबस्क्रायबर होते.
Hi guys.
धन्यवाद. हे असल्यामुळे मला थोडी मदत झाली, कारण या लेडीजला हा बांबू सुद्धा उचला ना.
हा.
आणि काही सोपं काम नाही. हा बांबूला बांबू बांधलाय एकाला एक हाताला आहे ना फुलकं लागते बाजूला. टक्कल फुटायचं त्याचं. चला, आता अखेर हे विमान निघाले, आपण बघूया ते. अरे, त्याचे चाक आहे ना वरच अडकले, चाकच नाही त्याला. हे बघा, इथं चाक नाही, इथं चाक नाही. आपण आता त्याला असंच उडवणार आहे, पण हे उडतं का नाही आपण बघूया.
हा हा.
हे ऑन केलं, हे बघा ऑन झालंय. चालू कर माऊली.
काय? हो हो, चालू आहे, चालू आहे, चालू आहे, चालू आहे.
ह्याच्याकडे नका देऊ आता.
तर हे बघा, आपण एकदा उडून बघूया. हा, हे बघा, हे चालू होतंय. तर आता हे उडवतो विमान हा. हे बघा, उडालं.
हो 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 हो.
आता येऊन देतो इकडे बर का. हो हो, इकडे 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 इकडे. हो हो.
हा, पडलं.
तर अखेर मी विमान उडून बघितलं, विमान उडतंय बर का.
चालू आहे, चालू आहे.
आणि हे विमान चालू आहे, महत्वाची गोष्ट म्हणजे. तर अखेर मेहनत करून हे विमान काढलं, काही शक्य नाही त्या झाडावर चढणं. घे, सेकंड कर.
Hi Mauli, what is your name?
My name is Mauli Madhukar.
हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.